नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण केव्हा करावे, कसे करावे, संपूर्ण नियम आणि सविस्तर माहिती बघा. 30 एप्रिल 6 मे या रोजी स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण सप्ताह साजरा करत असतो. तर 6 मेला आपण स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणून आपण गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्राचे पारायण कोणीही करू शकतो. तुम्ही सामूहिक गुरुचरित्र पारायण करू शकता. आता बघा, आपल्या शेजारी जर केंद्र असेल तर तुम्ही केंद्रातही जाऊन गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तर आपण केंद्रात गुरुचरित्राला पारायणाला बसलो तर समजा एक सेवेकरी एकटाच घरी श्री गुरुचरित्र पारायणाला बसला तर 7 दिवसाचे त्याचे फक्त एकच गुरुचरित्र पारायण वाचून पूर्ण होईल. पण तो सेवेकरी जर श्री स्वामी केंद्रात किंवा दत्तधाम येथे सामूहिक श्री गुरुचरित्र पारायणाला बसला तर समजा एकाच वेळेस किमान 50 सेवेकरी पारायणाला बसले तर त्या संपूर्ण 50 पारायणाचे पुण्य आपल्याला मिळते. त्यामुळे अधिकाधिक पुण्य संचय करायचा असेल तर श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन पारायण करू शकता किंवा दत्तधाम या ठिकाणी तुम्ही पारायण करू शकता. श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहामध्ये सहभागी व्हावे. एक सेवेकरी एका वेळेस 50 गुरुचरित्र वाचू शकत नाही, पण तो सेवेकरी श्री स्वामी समर्थ केंद्रात येथे पारायणाला बसला तर त्या सर्व पारायणाचे पुण्य आपल्याला मिळते. म्हणून गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की एकट्याने सेवेपेक्षा सामूहिकरित्या सेवा करा. सामूहिक सेवेत प्रचंड मोठी ताकद असते व त्यामुळे आपले अनेक मोठमोठे प्रश्न सहजासहजी सुटतात. पण काही कारणास्तव आपल्याला जर केंद्रात नाही जमलं पारायण करायला, आपली लहान असू शकतात किंवा अजून काही आपल्याला कामं असू शकतात किंवा आपल्या घरापासून केंद्र लांब असेल तर आपली रोजची जाण्यायेण्याची सोय नसेल तर मग आपण पारायणाला तिथं जाऊन बसू शकत नाही. मग आपण बसायचंच नाही का? तर तसं नाही. बघा, तुम्ही तुमच्या घरातही पारायण करू शकता, कारण तो काळ खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या घरातही ते पारायण करू शकता. आता ते पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते आणि का करायचं. तुमच्या घरात तुमच्या वास्तूत कितीही मोठे दोष असले तरी ते दोष गुरुचरित्र पारायणाने कमी होतात. तुम्हाला जर केंद्रात बसून पारायण करायचं जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरात करा, कारण तुमच्या घरातील वास्तुदोष खूप कमी होत जातील.
गुरुचरित्र पारायण करताना काही नियम आहेत, ते मी तुम्हाला सांगत आहे. गुरुचरित्र पारायण करताना आदल्या दिवशी 3 कुत्रे आणि एक गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्ही केंद्रात पारायण करणार असाल आणि घरी तुम्ही कुठेही करा, घरी किंवा केंद्रात करा, तरीही तुम्हाला आदल्या दिवशी 3 कुत्र्यांना आणि एका गाईला घास खाऊ घालायचा आहे. म्हणजे छोट्या छोट्या चपात्या लाटून तुम्हाला ते पोळी म्हणून त्यांना खाऊ घालायचे आहे. पारायण काळात तुम्हाला काळे कपडे परिधान करायचे नाहीत, तसेच परान्न घ्यायचं नाही. तुम्ही तुमच्या समजा आईच्या हातचं खाऊ शकता, तुमच्या बायकोच्या हातचं खाऊ शकता, मुलीच्या हातचं खाऊ शकता. जर मुलीचं लग्न झालं असेल तर मुलीच्या हातचंही तुम्ही ते घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे घरी शिजवलेलं अन्न तुम्ही खायचं आहे. वाचन करताना तुम्हाला जर तहान लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता. तसेच वॉशरूमला जर तुम्हाला जावंच लागलं तर तुम्ही पुन्हा हातपाय स्वच्छ धुवून गोमूत्र शिंपडून तुम्ही पुन्हा वाचन करायला बसू शकता. पारायण काळात वाचन करताना तुम्ही एकाच वेळ ठेवा, शक्यतो वेळ ही सकाळचीच असावी. जर तुम्हाला सकाळचे वाचन करायला जमले नाही तरी काही हरकत नाही, फक्त दुपारी 12 ते 12:30 या काळात वाचन करायचे नाही. पहाटे 3 पासून सायंकाळी 4पर्यंत तुम्ही कधीही वाचन करू शकता. फक्त दुपारची जी वेळ आहे 12 ते 12:30 या वेळात तुम्ही वाचन करायचं नाही. शक्यतो वेळ तुम्ही सकाळचीच ठेवा. दुपारनंतरनं आळसल्यासारखं होतं किंवा आपण जे काही खातो त्याचा ढेकर येतो आणि हा ढेकर अजिबात द्यायचा नाही पारायण. त्याच्यामुळं तुम्ही वाचन हे सकाळचेच ठेवा. काय काय लोक असं करायचं नाही. पारायण काळात खाण्यापिण्याचे काही नियम आहेत. पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस चपातीच खायची आहे किंवा ज्वारीची भाकरी खाल्ली तर ज्वारीचीच भाकरी खायची आहे. कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला बेडवर झोपायचे नाही. झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. असं म्हणतात की या 7 दिवसात दत्त महाराज साक्षात येऊन आपल्याला दर्शन देतात, काही संकेत देतात. डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. तुम्ही खाली जमिनीवर चटई वगैरे टाकून झोपू शकता. गुरुचरित्र पारायण काळात चिडचिड करायची नाही, कोणाविषयी द्वेष करायचा नाही, निंदा करायची नाही. या काळात आपली चिडचिड होत असते. महाराज आपली परीक्षा घेत असतात, पण आपण आरेला कार्य करायचे नाही. आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे. आपल्यातले वाईट दोष बाहेर पडून आपल्याला ते पारायण पूर्ण करू नाहीत. आपली चिडचिड होते, आपल्याला राग येऊ शकतो, पण आपल्याला शांत राहायचं आहे आणि आपण आपलं पारायण पूर्ण करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरीही त्यांना फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि शांत राहायचं आहे.
दररोज संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, कारण आपण माणूस आहोत, आपल्याकडून दिवसभरात काही ना काही चुका होत असतात. म्हणूनच संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे आणि मगच झोपायचं आहे. आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत, त्यामुळे नॉनव्हेज कडकडीत बंद करायचं आहे. आपल्या घरात शिजवायचं देखील नाही आणि ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. बघा, आपण माणूस आहोत, आपल्या हातून काही ना काही दिवसभरात कळत न कळत चुका होतच असतात. त्याच्यामुळे शक्यतो दिवसभरात नाही पण संध्याकाळी, कारण दिवसभरात आपल्या हातून काही ना काहीतरी चुका होत असतात. जरी आपण त्या केलेल्या नसतात तरीही त्या आपल्या हातून नकळत होत असतात. म्हणून विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला संध्याकाळीच झोपताना पठण करायचं आहे. तुम्हाला जमेल तसे तुम्ही नक्की सेवा करा. बघा, केलेली सेवा कधीच वाया जाणार नाही. आपल्या सेवेचा सगळा हिशोब स्वामी महाराजांकडे असतो आणि त्याचे फळ आपल्याला वेळ आल्यावर नक्कीच मिळणार. त्यामुळे तुम्ही ह्या सेवेची नक्की संधी करून घ्या आणि गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. देव हा भक्तीचा भुकेला असतो, त्यामुळे तुम्ही मन लावून करा. हा होता आपला छोटासा व्हिडिओ. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.